प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ.शोभाकाकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व बी एस सी नर्सिंग कॉलेज. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील सौ.शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. भागवत एकादशीच्या दिवशी आलेला हा योगा दिन भक्तियोग म्हणून साजरा करण्यात आलाय. विठ्ठल भक्ती आणि योगा यांचा अनोखा संगम म्हणजे यावर्षीचा जागतिक योग दिवस होय. योगाचे मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपणास शारीरिक व मानसिक आरोग्य योगामुळेच मिळू शकते, यावरील विश्वास दिवसेंदिवस वाढत चाललाय. धकाधकीच्या जीवनामध्ये मानवी आरोग्य धोक्यात आलंय. अशावेळी योगा मानवी जीवनासाठी वरदान ठरणार आहे, हा विचार सर्वांच्या मनात रुजू लागलाय. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक किरण यादव यांनी उपस्थित राहून योगासने करण्यात सहभाग नोंदवलाय. या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या कार्यक्रमात महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व प्रशासकीय सेवक आणि विद्यार्थी बहुसंख्येने सहभागी झाले होते. विठ्ठल नामाच्या गजरात साजरा झालेला हा अनोखा योगा दिवस निश्चितच अविस्मरणीय ठरणार आहे. या भक्ती योगा कार्यक्रमाचे आयोजन क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग आणि एन एस एस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.